दिवाळीच्या पूर्वसंध्येला माजी नगरसेविका सुरेखा लुंगारे पोहोचल्या पारधी बेड्यावर. आज वीस ऑक्टोबर सोमवार रोजी दुपारी सव्वा दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार दिवाळीच्या पूर्वसंध्येला माजी नगरसेविका तथा भाजपा उपाध्यक्ष सुरेखा लुंगारे यांनी पारधी बेड्यावर जाऊन तेथील मुलामुलींना टी शर्ट, पॅन्ट, फ्रॉक, साड्या, पॅन्ट व दिवाळीचे फराळ, चॉकलेट देऊन दिवाळी साजरी केली. यावेळी बेड्यावरील मुलामुलींच्या चेहऱ्यावरचा आनंद अवर्णनीय होता. निकिता पवार नावाच्या पारधी समाजातील तरुणीने, जी आता जलसंपदा विभागामध्ये ट्रेझर म्हणून कार्यरत आहे व पीएच डी सुद्धा करत आहे. पन्नास ते साठ पारधी मुला मुलींना एकत्र करून त्यांना शिकविण्याचा ध्यास घेतला व गेल्या अनेक वर्षापासून उघड्यावर चालणाऱ्या या शाळेला आता खूप सुंदर रूप प्राप्त झालेला आहे. या प्रसंगी बोलताना सुरेखा लुंगारे म्हणाल्या, समाजात जे उपेक्षित घटक आहे ते तुम्हाला नेहमीच Amravati शहरातील चौका चौकात दिसतात. सिग्नलवर गाडी थांबल्यावर गाडीजवळ पैसे मागायला येतात व ज्यांचा सगळेच जण तिरस्कार करतात, ज्यांना शिक्षणाचा बिलकुल गंध नसतो, ज्यांना खाव कसं राहावं कसं हे सुद्धा माहीत नाही, अशा मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याकरता आमची भगिनी निकिता पवार ही विशेष प्रयत्न करीत आहे. पहिले चार वर्ष तर रानमाळात उघड्यावर या मुलांना शिक्षणाचे संस्कार निकिता देत होती. अतिशय संघर्ष करत निकिताने आता निराधार फासे पारधी विकास संस्थेच्या हक्काची चार एकर जागा मिळवून या ठिकाणी मैत्रेय हॉस्टेल काढून मुलांच्या राहण्याची, खाण्याची व शिक्षणाची सोय तिने केली. त्याबद्दल तिचे मी मनापासून अभिनंदन करते व मी माझं भाग्य समजते की दरवर्षी वंचिताच्या जीवनातील अंधकार दूर करण्यासाठी व त्यांच्या जीवनामध्ये आनंदाचे दोन क्षण फुलवण्याचा छोटासा प्रयत्न दिवाळीच्या निमित्ताने मला करायला मिळतो व खऱ्या अर्थाने हीच खरी दिवाळी होय असे मला वाटते, असे उद्गार ताईंनी या प्रसंगी बोलताना काढले. यावेळी ताई समवेत ताईंचे यजमान श्री दिगंबर लुंगारे, डॉक्टर रसिका राजनेकर, माला दळवी, संस्थेचे अध्यक्ष रेणुका पवार व निकिता पवार उपस्थित होते. प्रास्ताविक निकिता पवार यांनी केले तर आभार रेणुका पवार यांनी मानले.
आज अतिशय आनंदाचा क्षण आहे. खरं पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मी निकिता आमची जी पदाधिकारी आहे भारतीय जनता पार्टीची, आणि ती गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पारधी मुलं जे खरं पाहिलं तर ज्यांचा सगळेजण तिरस्कार करतात, तुम्ही बघत असाल चौका चौकामध्ये ही पारधी मुलं तिथे बसलेली असतात. एखादी सिग्नलवर जर गाडी थांबली तर त्या गाडीमध्ये पैसे मागायला जातात. खरं तर त्यांना शिक्षणाचा बिलकुल म्हणजे ध्यास नाही आहे, परंतु आमची पारधी समाजातील निकिता पवार ही आता पी एच डीला अपियर आहे, तिचं शेवटचं वर्ष आहे. तिच्या मनामध्ये खूप वर्षापासून सुरू होतं की माझ्या वाट्याला जे दुःख आलं, मी जे सोसलं ते माझ्या इतर माझ्या समाजातल्या मुलांना येऊ नये म्हणून तिनं या ठिकाणी राजुरा या फाट्यावर वरती रानमाळावर एक पारधी मुलांसाठी एक छान छोटीशी शाळा, पहिल्यांदा तर अगदी झाडाखाली ही शाळा होती, परंतु आज खऱ्या अर्थानं तिला ही चार एकर जागा मिळालेली आहे. तिथे बांधकाम झालेलं आहे. बत्तीस मुलं राहतात, त्यांची खाण्याची, पिण्याची, राहण्याची, शिक्षणाची व्यवस्था त्यांना गाडी नेण्या आणण्यासाठी आहे. आज ही शेड सुद्धा टाकलेली आहे. आमचे माजी पालकमंत्री प्रवीण भाऊ पोटे पाटील यांच्या मदतीने ही शेड सुद्धा मिळाली आहे, ही जागा मिळालेली आहे. खऱ्या अर्थानं या मुलांमध्ये आज येऊन मला असं वाटतं, आज दरवर्षीच मी येते, यावर्षी सुद्धा त्यांना नवीन कपडे, गोडाधोडाचा नाश्ता असं आपण फराळाचं सुद्धा दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं यांच्या जीवनामध्ये आनंद फुलवण्याचे हे क्षण आहे. ते समाजापासून उपेक्षित आहे, वंचितांच्या जीवनामध्ये एक आनंदाची पणती लावण्याचा या ठिकाणी आम्ही एक छोटासा प्रयत्न दरवर्षी करतो आहे. आणि निकिताचं मी मनापासून अभिनंदन करते की निकिता या समाजासाठी काम करते आहे. तिची बहीण रेणुका ही या संस्थेची अध्यक्ष आहे आणि ह्या गेल्या दहा वर्षापासून सातत्यानं ह्या समाजातील मुलं पुढे गेले पाहिजे यासाठी प्रयत्न करत आहे.